ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या कामाची पद्धत वेगळीच आहे. तालुक्यामध्ये आणि शहरात त्यांनी केलेली कामं सांगतात विकास कसा केला पाहिजे, असं मत माजी नगराध्यक्ष अनिल कासार यांनी व्यक्त केलं. प्रभाग क्रमांक 5 मध्ये विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार फेरीच्या दरम्यान ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार यांच्यासह विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवार गजानन सातभाई आणि रेणुका काशीद यांच्यासह गोटीराम जाधव, तात्या काशीद, सचिन कोरडे, ऋषिकेश कोरडे, तुषार काशीद, महेश चव्हाण, नितीन काशीद, निखिल सातभाई, शंकर केळकर, गणेश केळकर, सूर्यवंशी तसेच मयूर लेकुळे, ओंकार कासार, सुनील गुंजाळ तसेच नम्रता काशीद, पूजा काशीद, विमला कासार, अश्विनी केळकर, लता केळकर, पुष्पा केळकर, संध्या सातभाई आदी उपस्थित होते. यावेळी संध्या सातभाई म्हणाल्यात की माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, अरुण तनपुरे, उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये अनेक विकास कामं झाली आहेत. आता प्रशासकाच्या काळामध्ये काही कामं रखडली गेली आहेत. निवडून आल्यानंतर रखडलेली कामं मार्गी लावण्याचा ध्यास विकास आघाडीनं घेतलाय, असे संध्या सातभाई यांनी म्हटलंय. तर यावेळी विकास आघाडीकडनं नगराध्यक्ष पदासाठी भाऊसाहेब छबू मोरे आणि 5 नंबर प्रभागामधनं नगरसेवक पदासाठी गजानन सातभाई आणि रेणुका सचिन काशीद हे निवडणूक लढवत आहेत.
राहुरी नगर परिषदेच्या होत असलेल्या 2025 ते 30 निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही प्रभाग क्रमांक 5 मधून प्रचारासाठी फिरत आहोत. आमचे उमेदवार गजानन सातभाई, रेणुका सचिन काशीद व आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार मोरे सर यांना प्रभाग 5 मध्ये अतिशय भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये मी स्वतः अनिल कासार व सातभाई आम्ही दोघं विजयी झालो होतो. प्राजक्तदादा नगराध्यक्ष म्हणून आले. त्या काळात भरपूर समस्याच्या आम्ही सोडवल्या आहेत, परंतु ज्या काय आता थोड्याफार प्रशासकीय काळात ज्या समस्या निर्माण झाल्या त्या या पंचवार्षिकमध्ये काशीद, सातभाई आणि मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवल्या जातील अशी मी ग्वाही देतो. आणि आमचे 24चे 24 उमेदवार व नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे प्रचंड मताने विजयी होतील हे सांगण्याला कोणाच्या ज्योतिषाची गरज नाही, कारण प्राजक्तदादांचं काम बोलतोय. प्रत्येक राहुरी शहरामध्ये काम करण्याची दादांची पद्धत, वहिनी साहेबांची पद्धत, माननीय अरुण साहेबांची पद्धत व मोठ्या साहेबांचं निरीक्षण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काम चालू असतं. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे एवढी मी ग्वाही देतो.
मी प्रभाग क्रमांक 5 मधून जगदीश पांडुरंग सातभाई यांची मिसेस संध्या सातभाई माझे मत व्यक्त करते. या नगरपालिका 2025ची जी ही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये माननीय माजी खासदार श्री प्रसाद तनपुरे साहेब, श्री अरुण तनपुरे साहेब, आमचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि माननीय आमच्या आदर्श प्रेरणास्थान उषावहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 5 मधून श्री गजानन सातभाई व रेणुका काशीद या आणि मोरे सर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तर ह्या निवडणुकीमध्ये आता आम्हाला भरघोस अशी साथ मिळत आहे, कारण जे जे कामं रखडलेली होती ह्या काळामध्ये, प्रशासकाच्या काळामध्ये जी कामं रखडलेली होती, त्यावेळेस राहुरीचा विकास हा खूप काही अपूर्ण राहिलेला आहे. हा विकास पूर्ण करण्यासाठी त्याचा मोठा ध्यास घेऊन आम्ही सर्वजण उभे आहोत आणि आम्हाला या प्रभागातून खूप मोठ्या प्रमाणात अशी साथ आहे आणि आमचा विजय निश्चित आहे.
मागच्या वेळेस आम्हाला श्री गजानन सातभाई यांना संधी दिली होती आणि आम्ही जनतेचे समस्या सोडवल्या. पाण्याची समस्या असो, जनतेने हाक मारली का आम्ही लगेच हजर राहतो, असं लोक सुद्धा आम्हाला सांगतात. आणि यावर्षी सुद्धा आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं आणि जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करते.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.